नमस्कार सर्वांना, माझ्या Naukari Katta या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज पुणे पोलीस मैदानी चाचणीबद्दल अपडेट भेटली आहे. मैदानी चाचणीला स्थगिती देऊन पुढे ढकलण्यात आलेली आहे. बघा, मैदानी चाचणीचे सुधारित वेळापत्रक काय आहे किंवा नवीन तारखा कोणत्या आहेत हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ समजेल. बघा, पुणे ग्रामीण पोलीसात चारशे अठ्ठेचाळीस जागांसाठी भरती किंवा मैदानी चाचणीचे नवीन वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर पुणे पुण्यामध्ये संततधार पावसामुळे पुणे ग्रामीण पोलीस दलात आयोजित करण्यात आलेली मैदानी चाचणी स्थगिती करण्यात आली आहे आली होती. मैदानी चाचणीचे सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून एकोणतीस जुलै ते पाच ऑगस्ट दरम्यान ही चाचणी होणार आहे. बघा, एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस जुलै ते पाच ऑगस्टपर्यंत ही एक्झाम होणार आहे किंवा चाचणी होणार आहे. पुणे ग्रामीण जिल्ह्यात पोलीस दलातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई पदांच्या चारशे अठ्ठेचाळीस जागांसाठी भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती किंवा आहे. मैदानी चाचणी नऊ ते सत्तावीस जुलै या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. मात्र संततधार पावसामुळे मैदानी चाचणीला स्थगिती मिळाली आहे. बघा, नऊ ते सत्तावीस जुलै या कालावधीत एक्झाम घेण्यात येणार होती, म्हणजे शारीरिक चाचणी घेण्यात येणार होती, पण पावसामुळे त्याला स्थगिती देऊन तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. बघा, स्थगिती करण्यात आली आहे. ग्रामीण पोलिसांनी मैदानी चाचणीचे सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. तरी सुधारित वेळापत्रकानुसार उमेदवारांना आपल्या महा I T विभाग मुंबई यांच्याकडून देण्यात आलेल्या पूर्वीच्या तारखेचे प्रवेशपत्र घेऊन मैदानी चाचणीसाठी नव्याने देण्यात आलेल्या तारखेत सकाळी पाच वाजता हजर राहावे, असे आवाहन पुणे ग्रामीण पोलीस अधि अधीक्षका पंकजा देशमुख यांनी केले आहे. बघा, तुम्हाला जी तारीख दिली होती किंवा त्यावेळेसला तुम्हाला जे वेळापत्रक किंवा हॉल तिकीट देण्यात आलेलं होतं तेच हॉल तिकीट घेऊन ह्या तारखामध्ये तुम्हाला जायचं आहे. तर हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमचे कोणी बहीण भाऊ किंवा कोणी तुमच्या जवळचे मित्र मैत्रिणी असं फॉर्म भरला असेल पोलीसचा, तर त्यांना तुम्ही हा लिंक नक्की पाठवा, म्हणजे त्यांना जेणेकरून त्यांना तारीख कळेल आणि त्यांची मैदानी चाचणी ही म्हणजे बाद जाणार नाही किंवा ते जातील, प्रेझेंट राहतील अशा पद्धतीने. बघा, ग्रामीण पोलीस मैदानी चाचणी नवीन वेळापत्रकानुसार बघा वेळापत्रकानुसार बघा ग्रामीण पोलीस मैदानी चाचणी नवीन वेळापत्रकानुसार पूर्वीचे वेळ तारीख आणि नवीन तारीख. बघा, नऊ आणि दहा जुलैला ज्यांची तारीख होती त्यांना एकोणतीस जुलै देण्यात आलेली आहे आणि ज्यांची अकरा जुलै होती त्यांना तीस जुलै देण्यात आलेली आहे आणि ज्यांची बारा जुलै होती त्यांना एकतीस जुलै देण्यात आलेली आहे आणि ज्यांची तेरा जुलै होती त्यांना एक ऑगस्ट अशी तारीख देण्यात आलेली आहे आणि ज्यांची पंधरा जुलै होती त्यांना दोन ऑगस्ट अशी तारीख दिली दिली गेली आहे. ज्यांची पंचवीस जुलै आहे त्यांना पाच ऑगस्ट अशी तारीख देण्यात आलेली आहे. बघा, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे.
ज्यांनी कोणी पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी आपल्या आपल्या सभोवतालच्या मैत मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही नवीन अपडेट झालेली किंवा नवीन तारीख आलेली माहिती होईल. तुम्ही तुम्हीसुद्धा सपोर्ट करा आणि ह्या चॅनलवरती हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा या चॅनलला सबस्क्राईब करा, ध जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट येत राहतील. Thank you.